आज आपण एकदम मस्त चवीचं, करायला एकदम सोपं असं काकडीचं सांदण करणार आहोत. हे सांदण ना खूपच भारी लागतं. काकडी, रवा, गूळ अशा अगदी घरातल्याच गोष्टींपासून हे सांदण करता येतं. त्यामुळे कधीही तुम्हाला केक वगैरे खायची इच्छा झाली तर हे सांदण नक्की करून बघा. मैदा, साखर, बेकिंग सोडा, बेकिंग पावडर यातली कुठलीही गोष्ट नसलेला अगदी पौष्टिक केक याला म्हणता येईल. हाय, मी स्मिता, Masti ki pakshala तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण काकडीचा एक वेगळा मस्त पदार्थ करणार आहोत, काकडीचे सांदण करणार आहोत. हा कोकणातला एक पदार्थ आहे, चवीला खूप म्हणजे खूपच छान लागतो. ज्यांना केक आवडतो ना त्यांना हे सांदण नक्की आवडेल. बेकिंग पावडर, बेकिंग सोडा काहीही न घालता अगदी घरगुती घरातल्याच गोष्टींपासून हे सांदण आपल्याला करता येतं. करायला घेऊया. तर हे सांदण करण्यासाठी इथे मी 3 अशा गावरान काकड्या घेतलेल्या आहेत. काकड्यांचा आधी साल काढून घेऊया. गावामध्ये जेव्हा पारंपरिक पद्धतीने सांदण करतात तेव्हा अशी जून आणि मोठी काकडी घेतात, त्याला तवसं असंही म्हणतात. पण मला ती काकडी मिळाली नाही म्हणून मी ह्या गावरान काकड्या घेतलेल्या आहेत. या काकड्यांचंही सांदण केलं तरी छान होतं. याही काकड्या जर नाही मिळाल्या तर बाजारात हिरवट पांढऱ्या रंगाच्या ज्या काकड्या असतात त्याचंही सांदण आपण करू शकतो. तिन्ही काकड्यांचं साल मी काढून घेतलेलं आहे. आता काकड्या मी किसून घेते. या काकड्यांमध्ये बिया अगदी कोवळ्या असतात, त्यामुळे मी बियांसकट घेणार आहे. जर तुम्ही जून काकडी वापरली तर त्यातल्या बिया काढून टाका. काकडी किसण्यापूर्वी फक्त काकडीचा एक छोटासा पीस खाऊन बघा, काकडी कडू नसली पाहिजे. इथे मी तिन्ही काकड्या किसून घेतलेल्या आहेत. आता आपण हा जो काकडीचा किस आहे ना तो मोजून घेऊया, म्हणजे त्यानुसार आपल्याला बाकीच्या गोष्टी घेता येतील. इथे मी एक मेजरिंग कप घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही कुठलीही वाटी घेतली तरीही चालेल. पण मग बाकीच्या सगळ्या गोष्टी त्याच वाटीने घ्या. अगदी हलक्या हाताने दाबून हा एक वाटीभर काकडीचा किस आहे. आता उरलेला किसही मी मोजून घेते. साधारण अर्धा वाटी हा किस आहे, म्हणजे टोटल 1.5 वाटी हा काकडीचा किस आहे. मी 3 काकड्या घेतल्या होत्या, म्हणजे एका काकडीचा साधारण अर्धा वाटी किस होतो. त्या प्रमाणानुसार तुम्ही तुम्हाला किती सांदण करायचं आहे त्यानुसार काकड्या घेऊ शकता. आता या 1.5 वाटी किसामध्ये मी 1 वाटी गूळ बारीक चिरून घेतलेला आहे. तुम्ही किसलेला गूळ घेऊ शकता किंवा गुळाची पावडर घेतली तरी चालू शकतं. गूळ काकडीमध्ये व्यवस्थित मिक्स करून घेऊया, म्हणजे आपली बाकीची तयारी होईपर्यंत काकडीलाही पाणी सुटेल आणि गूळ त्यामध्ये थोडा मऊ होईल. हे मी व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे. आता हे थोड्या वेळ बाजूला ठेवून देते. गॅसवर मी एक जाड बुडाची कढई ठेवली आहे. कढईमध्ये 2 चमचे साजूक तूप घालून घेते. बरेच जण कमेंट्समध्ये कढई कुठली आहे हे विचारतात, तर ही वंडर शेफची ट्रायप्लायची कढई आहे. तुम्हाला घ्यायची असेल तर खाली लिंक देते. आता इथे मी 1 कपभर रवा घेतलेला आहे. जाड रवा घेतलेला आहे, जो आपण उपम्यासाठी वापरतो तोच रवा आहे. रवा आपल्याला तुपामध्ये छान खमंग भाजून घ्यायचा आहे. ते रव्याचा थोडा रंग बदलेपर्यंत आणि घरात रवा भाजल्याचा मस्त सुगंध येईपर्यंत आपल्याला रवा भाजून घ्यायचा आहे. इथे मी नेहमी आपल्या घरात असतो तो जाड रवा घेतलेला आहे, पण त्याऐवजी तुम्ही इडली रवा घेऊ शकता किंवा तांदूळ धुवून वाळवून मिक्सरमधून त्याचा रवा करून घेऊ शकता.
साधारण 7-8 मिनिट मंद गॅसवर रवा भाजल्यावर रव्याचा रंग हळूहळू बदलायला लागलेला आहे. आता यामध्ये काही काजू बदामाचे काप घालून घेते, तेही आपण रव्यासोबत थोडे भाजून घेऊया. पारंपरिक पद्धतीने करताना यामध्ये शेंगदाणे घालतात. शेंगदाणे छान भाजून घ्यायचे, त्याचं साल काढून घ्यायचं आणि एका शेंगदाण्याचे 2 भाग होतील असं साधारण भरडून घ्यायचं आणि यामध्ये घालायचं. पण मी शेंगदाणे घालत नाहीये. आमच्या घरात रवा भाजल्याचा मस्त सुगंध यायला लागलेला आहे. इथे रवा आपला मस्त भाजून झालेला आहे. आता यामध्ये आपण काकडी आणि गुळाचं मिश्रण घालूया. काकडीला मस्त पाणी सुटलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊया. काकडीच्या रसातच हा रवा आपल्याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचा आहे. आता रंगासाठी यामध्ये मी पाव चमचा हळद घालते. थोडी हळद घातली की याला मस्त पिवळसर रंग येतो. आता मी गॅसची फ्लेम बंद करते, कारण रवा गरम आहे, कढई गरम आहे, त्यामुळे गुळाचे खडे अगदी पटकन वितळतात. आता यामध्ये मी 1 कपभर खवलेलं ओलं नारळ घालून घेते. नारळामुळे याला खूप छान चव येते आणि अगदी थोडंसं म्हणजे पाव चमचा यामध्ये मीठ घालून घेऊ. जरी हा गोडाचा पदार्थ असला तरी थोडंसं मीठ घातलं की याला अजून छान चव येते. आता या सगळ्या गोष्टी व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. प्रमाण अगदी सोपं आहे. 1 वाटी रवा घेतलेला आहे, जितका रवा तितकाच गूळ घेतलेला आहे. 1 वाटी नारळाचा चव घेतलेला आहे. तिन्ही गोष्टी एक एक वाटी घेतला आहे. फक्त काकडीचं प्रमाण थोडं जास्त आहे, 1.5 वाटी काकडी घेतली आहे. सगळ्या गोष्टींपेक्षा काकडी थोडी जास्त घेतली की याला जास्त छान चव येते. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेतलेलं आहे, पण मला हे थोडं कोरडं वाटतंय म्हणून यामध्ये कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करायला मी साधारण अर्धा वाटी पाणी घातलेलं आहे. आता हे व्यवस्थित मिक्स करून घेऊ. आता सुरुवातीला हे आपल्याला थोडंसं सैलसरच ठेवायचं आहे, कारण यामध्ये रवा आहे. रवा पाणी शोषून घेईल आणि हे अजून थोडं घट्ट होईल. अजून पाववाटी पाणी यामध्ये मी घातलेलं आहे. जर काकडीला खूप जास्त पाणी सुटलं तर आपल्याला कमी पाणी घालावं लागेल, त्यामुळे काकडीला जसं पाणी सुटतंय ना त्यानुसार पाण्याचं प्रमाण कमी जास्त होईल. तर आपल्याला हे साधारण इतपत सैलसर सुरुवातीला ठेवायचं आहे. यामध्ये मी आता पाव चमचा वेलची जायफळ पूड घालते. यामध्ये गूळ घातलेला आहे त्यामुळे जायफळाची चव खूपच छान लागते. जर तुमच्याकडे वेलची जायफळ पूड नसेल तर नुसतं जायफळ घातलं तरीही चालेल. मिक्स करून घेऊ आणि आता हे आपण अर्धा तास बाजूला ठेवून देऊ, म्हणजे रवा छान फुलेल. रवा फुलतोय तोपर्यंत आपण बाकीची तयारी करून घेऊ. इथे मी एक केक टीन घेतलेला आहे. या केक टीनमध्ये मी हे सांदण करणार आहे. केक टीनच्या ऐवजी तुम्ही एखादा कुकरचा डबा घेऊ शकता किंवा एखादं कुठलंही खोलगट भांडं घेऊ शकता. याला सुरुवातीला तेल किंवा तूप लावून व्यवस्थित ग्रीस करून घ्यायचं, म्हणजे सांदण तळाला चिकटणार नाही. तर इथे अर्धा तास झालेला आहे. रवा अगदी व्यवस्थित फुलला आहे, गुळाचे सगळे खडे व्यवस्थित वितळलेले आहेत आणि मिश्रण आधीपेक्षा थोडं घट्ट झालेलं आहे, पण आपल्याला असंच मिश्रण हवं आहे. आता हे सांदणाचं मिश्रण मी तूप लावून ग्रीस केलेल्या केक टीनमध्ये घालते. स्पॅट्युलाने वरचा सरफेस अगदी व्यवस्थित प्लेन करून घेऊ.
हे सांदण चवीला तर छान लागतंच, पण दिसायलाही मस्त दिसावं म्हणून वरून थोडेसे बदामाचे आणि पिस्त्याचे काप घालते. आता हे आपण कढईमध्ये शिजायला ठेवणार आहोत. ही माझी नेहमीची केक करायची कढई आहे, थोडी जाड बुडाची कढई आहे. त्यामध्ये मी एक रिंग ठेवलेली आहे. यावर मी आता हे केक टीन ठेवून देते. गॅसची फ्लेम अगदी लो करते, यावर झाकण ठेवते आणि साधारण 40 ते 45 मिनिट अगदी मंद गॅसवर हे आपण शिजू देऊया.
तुम्ही चॅनलवर नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझा व्हिडिओ बघत असाल तर अशा हेल्दी आणि इन्स्टंट रेसिपीज पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. बाजूला असलेलं बेल आयकनही क्लिक करा, म्हणजे यानंतर येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला तर लाईक करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत नक्की शेअर करा.
तर इथे 45 मिनिट झालेले आहेत. आता आपण चेक करूया हे व्यवस्थित शिजलं आहे का. तर सुरी यामध्ये घातल्यावर सुरीला अजिबात हे सांदण चिकटत नाहीये, म्हणजे आतपर्यंत सांदण व्यवस्थित शिजलेलं आहे. गॅसची फ्लेम बंद करते, कढईतून सांदण बाहेर काढते आणि सांदण थोडं गार होईपर्यंत आपण वाट बघूया. साधारण अर्धा तास मी हे गार होऊ दिलं. खूप गरम गरम असताना काढायचं नाही, नाहीतर मग ते व्यवस्थित निघणार नाही आणि त्याचे तुकडे होतील. आता याच्या कडा सोडवून घेतलेल्या आहेत आणि सांदण एका ताटात मी काढून घेतलेलं आहे. तुम्ही इथे बघू शकता सांदण अगदी परफेक्ट झालेलं आहे. अगदी बघता क्षणी खायची इच्छा होते. हे दिसायला जितकं छान दिसतंय ना त्यापेक्षा कैक पटीने जास्त चवीला छान लागतं. तुम्हाला यातला एक पीस मी कापून दाखवते. तर तुम्ही बघू शकता सांदण अगदी मस्त झालेलं आहे, छान रवाळ झालेलं आहे. यामध्ये वापरलेल्या सगळ्या गोष्टी अगदी पौष्टिक आहेत. त्यामुळे तुमच्याकडे जर या सांदणात वापरलेल्या सगळ्या गोष्टी असतील तर सांदण लगेच करून बघा, मस्त होतं. तुम्ही हा व्हिडिओ कुठून बघताय हे नक्की मला सांगा.
तर आज आपण केलेलं हे काकडीचे सांदण तुम्हाला कसं वाटलं हे जरूर मला कमेंट करून कळवा. पुन्हा भेटू अशाच एका मस्त रेसिपीसह. धन्यवाद.